मी Nagesh Shekhadar, व्यवसायाने मेकॅनिकल इंजिनियर, पुण्यामध्ये सँडविक एशिया या कंपनीमध्ये कार्यरत आहे. कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा वर्क फ्रॉम होम होतं त्यावेळेस या संस्थेशी माझा सहभाग आला आणि या संस्थेमध्ये मी रुजू झालो. तत्पूर्वी मी या व्यवसायामध्ये या ज्योतिषशास्त्राचं काही ज्ञान घेतलेलं होतं आणि मध्यंतरच्या काळामध्ये बराच गॅप पडलेला होता. मग कोरोनाच्या काळामध्ये ऑनलाईन क्लासेस सुरू करण्याचा विचार घेतला आणि मला पहिल्यापासून ज्योतिषशास्त्राची आवड होतीच आणि आता पुन्हा एकदा अभ्यास करण्याचा योग जुळून आला. डॉक्टर सौ ज्योती जोशी यांच्या मार्गदर्शनाची एक सुरुवात झाली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो काही सुरुवातीचा पाया होता तो पुढे घेण्याचा एक आपल्याला प्रयत्न सुरू झाला. त्याच्यासाठी माझ्या धर्मपत्नीने मला खूप मदत केली, मुलांनी दोघांनी खूप मदत केली की बाबा तुम्हाला या गोष्टीचं थोडंसं ज्ञान आहे तर याच्यात पुढं जरा तुम्ही काहीतरी करा आणि या शास्त्राच्या साठी आपण काहीतरी काम करूया. मी या संस्थेतून ज्योतिष प्रवीण, ज्योतिष विशारद, ज्योतिष भास्कर, ज्योतिष विद्या वाचस्पती, ज्योतिष अलंकार या सर्व करून आता ज्योतिष रत्नसाठी मी सध्या तयारी चालू आहे. आणि मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी माझ्या नातेवाईकांच्या, माझ्या ओळखीतल्या, ऑफिसमधल्या लोकांच्या मी पत्रिका बघतो आणि त्यांच्याकडनं जेव्हा मला त्यांचे फीडबॅक येतात की बाबा हो तुम्ही सांगताय की त्यातल्या जे काही प्रमाणात बरोबर वाटतं किंवा काय, हा फीडबॅक फार महत्त्वाचा आहे. ज्योती जोशी ताईंची सर्व पुस्तकं मी घेतलेली आहेत आणि त्याची खरं तर त्यांच्या व्हिडिओ आणि या पुस्तकाच्या याच्यातून एक उजळणीच होत जाते. आणि प्रत्येक वेळेस काही संस्थेचे जे काही उपक्रम होतात त्यात प्रत्येक वेळेस मला सहभाग घेता येतो असं नाही, पण मी माझ्या वेळात वेळ काढून ज्या ज्या वेळेस मला हे वर्षातून 2 वेळा अधिवेशन होतं त्याला येण्याचा मी निश्चित प्रयत्न करत असतो. नवीन येणाऱ्या लोकांना मला असं सांगायचं की या शास्त्राबद्दलची माहिती गोळा करा, वेगळ्या वेगळ्या पत्रिका केस स्टडी म्हणून सोडवाव्यात. आपण कोणाला मार्गदर्शन करतो आहे त्या मार्गदर्शनाचा आपण दिलेला सल्ल्याचा पाठपुरावा करा. रोजच्या वाचनातून आणि सोडवलेल्या पत्रिकेतून आपल्याला काहीतरी शिकायला मिळते. संस्थेतर्फे जे काही शिबिर किंवा अधिवेशन होतात त्यामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा. आणि महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर सौ ज्योती जोशी मॅडम यांचे जे काही व्हिडिओ किंवा जे काही पॉडकास्टिंग होतं त्याचा पुरेपूर वापर करावा, अभ्यास करावा आणि त्या मार्गदर्शनाची खूप मदत होईल. एवढंच मी येणाऱ्या नवीन ज्योतिष लोकांना सांगू शकतो. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.